सिंधुदुर्गच्या मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. हा पुतळा कशामुळे कोसळला हे स्पष्ट झालेलं नाही. विशेष म्हणजे नौदल दिनानिमित्त पंतप्रधान मोदींनी 4 डिसेंबर 2023ला मालवणमध्ये येऊन पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. मालवण राजकोट इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी PWD कार्यालयाची तोडफोड केली. पुतळ्याची देखभाल आणि निगा राखण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलं आणि त्यांनी संताप व्यक्त केला. शिवाजी महाराज पुतळ्याचं संपूर्ण काम तसंच निगा राखण्याची जबाबदारी नौदलाची होती. त्या संदर्भात 20 ऑगस्टला महाराजांच्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी नौदलाला पत्र देखील दिले होतं असं सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणाले. तर खाऱ्या हवेमुळे ही घटना घडली असावी असा अंदाज चव्हाणांनी व्यक्त केला. शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याप्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट करत संताप व्यक्त केलाय. महाराजांचं स्मारक वर्षभरातच कोसळतं यासारखी दुर्दैवी बाब नसल्याचं ते म्हणाले. घाई गडबडीत उभारलेला पुतळा बदलावा म्हणजे तेव्हाच आपण पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केल्याचं देखील त्यांनी म्हटलं. शिवाजी महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग किल्ला सुमारे 350 वर्षानंतर देखील उभा आहे. मात्र नुकताच उभारलेला पुतळा कोसळणं दुर्दैवी असल्याची टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली. हा पुतळा पुन्हा सन्मानानं उभारण्यात यावा असं आवाहन देखील कोल्हेंनी केलं.
तमाम शिवशंभू भक्तांच्या भावना त्याच्याशी जोडलेल्या असतात.
सिंधुदुर्गातल्या शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी हल्लाबोल केला. एक समाज माध्यमांवर पोस्ट करून त्यांनी टीका केली. ठाण्यातल्या कंत्राटदाराने हे काम केलं असावं हे आता उघड झाल्याचं त्या म्हणाल्या. दरम्यान शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आदित्य ठाकरे यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. आमचा आणि साऱ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही असं आदित्य ठाकरे म्हणाले. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये घोटाळा करणाऱ्यांना माफी द्यायला नको अशी संतप्त प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिली. तसंच शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील जरांगे यांनी केली. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हा राजकीय कट असल्याचा मोठा आरोप स्थानिक भाजप नेत्यांनी केला. सरकारला बदनाम करण्यासाठी विरोधकांनी प्रयत्न केला असावा अशी शक्यता भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी बोलून दाखवली.
हा एक मोठा राजकीय कट आहे.
मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. महायुती सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करत केंद्र सरकारविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जालन्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकात शिवप्रेमींनी आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींनी घोषणा देत राज्य सरकारचा निषेध नोंदवला. मुंबईतल्या वाद असलेल्या जागांचा निर्णय काँग्रेस हायकमांडकडून घेतला जाणार आहे. काँग्रेस नेत्यांनी महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षातल्या नेत्यांकडे याबाबतची आपली भूमिका मांडली. 2019ला महाविकास आघाडीतल्या पक्षांनी जिंकलेल्या जागा सोडून इतर 16 जागांवर काँग्रेस, शरद पवार पक्ष आणि शिवसेना ठाकरे गटात सध्या चर्चांची साखळी सुरू आहे.
महाविकास आघाडीची मुंबईमध्ये बीकेसीमधल्या हॉटेल ट्रायडंटमध्ये बैठक झाली. मुंबईतल्या विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात ही बैठक झाली. ठाकरे पक्षाचे संजय राऊत, अनिल देसाई तर काँग्रेसकडून वर्षा गायकवाड, अस्लम शेख, भाई जगताप आणि शरद पवार पक्षातर्फे जितेंद्र आव्हाड, राखी जाधव बैठकीला उपस्थित होते. आदित्य ठाकरेंची पैठणमध्ये रॅली झाली. या रॅलीमध्ये आदित्य ठाकरेंचं कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार येणार असल्याचा विश्वास यावेळी आदित्य ठाकरेंनी व्यक्त केला. आमच्यावर आरोप करण्याआधी आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियानवर बोलावं असं आव्हान नितेश राणेंनी दिलं. दिशा सालियान प्रकरणी चौकशी अधिकाऱ्याला बदला, आपण लगेच जबाब देऊ असं आव्हान देखील राणेंनी दिलं. संभाजीनगर राडा प्रकरणी ठाकरे पक्ष आणि भाजप कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. संभाजीनगरच्या सिडको पोलीस ठाण्यामध्ये दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला. भाजपच्या 32 तर ठाकरे पक्षाच्या 28 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. कदाचित सहाव्यांदा लोकसभा निवडणुकीत जिंकले असते तर केंद्रात कॅबिनेट मंत्री असते असं म्हणत शिंदे गटाच्या आमदार भावना गवळी यांनी मनातली खदखद व्यक्त केली. त्याचवेळी आता कदाचित राज्यात मंत्री असू शकते असं विधान देखील त्यांनी नांदेडमध्ये एका कार्यक्रमात केलं. जिल्हा बँकेतल्या होणाऱ्या घोटाळ्याची धास्ती अजित पवार यांनी घेतल्याचं त्यांनीच कबूल केलं. अजित पवार यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळावरून खूप आधीच राजीनामा दिला होता. मात्र राजीनामा का दिला याचा उलगडा त्यांनीच पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यक्रमात केला.
वाटोळं केलं अख्खं बोर्ड आतमध्ये, अख्खं बोर्ड जे
अजित पवारांनी पिंपरीतल्या सभेमध्ये लाडकी बहीण योजना फक्त गरिबांसाठी असल्याचं म्हटलंय. दरम्यान द्राक्ष बागायतदार महिलांनाही देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाल्याचं काहींनी आपल्याला सांगितल्याचं अजित पवार म्हणाले.
लाडकी बहीण योजना ही हे 2.5 लाख रुपये उत्पन्न, 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या महिलांच्या करता.
तसं असेल तर ते न बोललेलंच बरं अशी पुस्ती देखील त्यांनी जोडली आणि त्यावर एकच हशा पिकला. हिंगोलीच्या वसमतमध्ये उद्या राष्ट्रवादीची जनसन्मान संवाद यात्रा पोहोचणार आहे. त्यानिमित्तानं अजित पवार देखील वसमत मतदारसंघात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार राजू नवघरे यांनी पूर्वतयारी संदर्भात कार्यकर्त्यांची बैठक घेतली. गंगापूरवरून वैजापूरकडे जाताना आदित्य ठाकरेंनी शेतात जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी आदित्य ठाकरेंच्या समोर मांडल्या. आदित्य ठाकरे 2 दिवसांच्या संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून सकल मराठा समाजाकडून पहिल्यांदाच हिंगोलीच्या चिंचोलीमध्ये कावड यात्रा काढण्यात आली. यामध्ये हजारो शिवभक्तांसह महिलांचाही सहभाग होता. हर हर महादेवाचा गजर करत शिवभक्त कावड यात्रेत सहभागी झाले. अकोल्यामध्ये सकल मातंग समाजातर्फे एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. हायकोर्टाच्या निवृत्त जजच्या अध्यक्षतेखाली वैधानिक आयोग नेमायची मागणी यावेळी करण्यात आली. राज्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाच्या 59 जातींपैकी पहिल्या 1 ते 2 जातींनाच लाभ होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. जळगावमध्ये रस्ता नसल्यानं मृतदेह चक्क झोळीत बांधून नेण्याची वेळ आदिवासींवर ओढावली. जामोद तालुक्यातल्या 40 टपरी गावी जाण्यासाठी पक्का रस्ताच नसल्यानं ही वेळ ओढावली. स्वातंत्र्यानंतरही सातपुड्याच्या पायथ्याचे आदिवासी उपेक्षेचंच आयुष्य जगत असल्याचं पाहायला मिळालं.
मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संतप्त झाले. महामार्गावरच्या अपघातांसाठी ठेकेदाराला जबाबदार धरत ब्लॅकलिस्ट करा, तसंच जबाबदार ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी दौरा केला. पनवेलच्या पळस्पे फाटा इथून मुख्यमंत्र्यांचा पाहणी दौरा सुरू झाला होता. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी महामार्गावरचे खड्डे युद्धपातळीवर बुजवण्यात आले. कशेडी घाटातला बोगदा गणपतीपूर्वी सुरू होण्याचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्तवला. चाकरमानी गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत जायला हवेत अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. समृद्धी महामार्गावर तसंच मुंबई गोवा हायवेवर देखील तडे गेले आहेत. हे सरकार भ्रष्टाचारानं पोखरलं असल्याची टीका शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केली.
लागेल, कारण भ्रष्टाचार कुठे कुठे समृद्धीचा
भ्रष्टाचाराच्या बाबतीत हे उसेन बोल्टचेही बाप निघाल्याचा टोला आव्हाडांनी लगावला.
मुंबई गोवा हायवेवरती.
रत्नागिरीतल्या राजापूर जवळच्या अणुस्कुरा घाटात अखेर एकेरी वाहतूक सुरू झाली. शनिवारी या घाटामध्ये दरड कोसळली होती. त्यानंतर अजूनही मोठे दगड फोडण्याचं काम सुरू असून तब्बल तिसऱ्या दिवशी घाटातून वाहतूक सुरू झाली. मुंबईमध्ये पश्चिम रेल्वेच्या डब्यांवर लवकरच पॅनोरमा डिजिटल डिस्प्ले बसवण्यात येणार आहेत. रेल्वेच्या 12 डब्यांच्या गाडीच्या समोरच्या भागावर दोन्ही बाजूला एकंदर 8 डिस्प्ले बसवले जाणार आहेत. यामुळे प्रवाशांना ट्रेन सुरू होण्यापूर्वी गार्डनं दिलेली माहिती प्लॅटफॉर्मवर बसून मिळणार आहे. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या 3 नियमित आणि 3 विशेष फेऱ्या पूर्ण झाल्यात. आतापर्यंत मुंबईतून 2,56,428 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले, तर विशेष फेरीची गुणवत्ता यादी 29 ऑगस्टला लागणार आहे. नाशिकमध्ये 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रामकुंड परिसरातल्या धार्मिक विधी आणि दशक्रिया विधींना बसला. गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यानं रामकुंड परिसरातली मंदिरं आणि दशक्रिया विधीसह इतर विधी करण्याची ठिकाणं पाण्याखाली गेली आहेत. नाशिकमध्ये गोदावरी नदीला पूर आलाय. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. तर गोदावरीच्या पुराची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे आले होते. होळकर पुलावरून त्यांनी पुराची पाहणी केली. धुळे शहरातल्या दमदार पावसामुळे अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीत विसर्ग करण्यात येतोय. धरणाचे 11 दरवाजे 1 मीटरनं तर 6 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. त्यातून 45,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर नदी परिसरात तरुण हुल्लडबाजी करताना दिसत आहे. धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस होतो, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे संत्रा बागेचं नुकसान झालंय. संत्रा फळांची मोठी फळबाग झाल्यानं फळगळ झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडले. महागडी कीटकनाशकं परवडत नसल्यानं सरकारनं औषधं उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
राज्यात पुन्हा एकदा पीक विमा घोटाळा समोर आला. तब्बल 1.75 लाख हेक्टरवरच्या कांद्याचा बोगस पीक विमा उतरवण्यात आला होता. या प्रकरणी प्रत्येक जिल्ह्यातून अहवाल मागवण्यात आला असून संबंधितांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. वर्धामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं भर पावसात आंदोलन केलं. वर्ध्याच्या सिंधी रेल्वेमध्ये तहसील कचेरीच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. अर्ध्या दशकापासून तहसीलची मागणी पूर्ण होत नसल्यानं रस्त्यावर बसून यावेळी ठिय्या मांडण्यात आला. महिला मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सांगलीच्या पलूसमध्ये महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. कडेगाव सांगली मार्गावर संतप्त महिलांनी तब्बल 2 तास ठिय्या दिला. यावेळी सरकारवर टीका करत नराधमांना फाशी देण्याची मागणी करण्यात आली. पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या जामूद परिसरात बिबट्याची दहशत पसरली. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 60 वर्षीय मुक्ताबाई खाडे या महिलेचा मृत्यू झाला. तर वर्षभरात या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेला हा चौथा मृत्यू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये विविध योजनांसाठी 470 कोटी 35 लाख रुपयांच्या विकास कामांना मंजुरी देण्यात आली. पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन बैठक पार पडली. मात्र कामांच्या याद्या मिळालेल्या नाही, त्यामुळे मंजुरी का द्यायची असा सवाल जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संतोष देशमुखांनी विचारला. नांदेडचे खासदार वसंत चव्हाणांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. नायगावमधल्या त्यांच्या घराशेजारच्या मैदानावर अंत्यसंस्कार केले जातील. चव्हाणांच्या निधनानंतर आज नायगाव बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. पुणे शहरात पुढचे 60 दिवस लेझर लाईटच्या वापरावर बंदी घालण्यात आली. तसा आदेश पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा यांनी काढला. या नव्या आदेशामुळे दहीहंडी उत्सवात देखील लेझर बीमवर बंदी राहणार असल्याचं स्पष्ट झालं. दहीहंडीला होणारी वाहतूक कोंडी तसंच नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता पुण्यातल्या 35 मंडळांनी एकत्र येत दहीहंडी उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. पुनीत बालन ग्रुपच्या पुढाकारातून गुरुजी तालीम मंडळासह शहरातले प्रमुख मंडळ एकत्र आले. त्या सगळ्यांनी मिळून एकच दहीहंडी आज फोडली जाणार. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह मावळ तालुक्यात देखील पाहायला मिळाला. मावळ तालुक्यातल्या तळेगाव दाभाडे इथल्या 100 वर्ष जुन्या श्रीमंत मुरलीधर मंदिरात कृष्ण जन्मानिमित्त आकर्षक सजावट करण्यात आली. टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ आणि आकर्षक सजावट करण्यात आली. यवतमाळच्या पुसद शहरात जन्माष्टमीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. डीजेला फाटा देत पारंपरिक पद्धतीने सलग 11 वर्षांपासून या आदर्शवत मिरवणुकीचं आयोजन करण्यात येते. टाळ मृदुंगाच्या तालावर श्रीकृष्णाच्या जयघोषात मिरवणूक पार पडली. वाशिम शहरातून कावड यात्रेनिमित्त भव्य मिरवणूक निघाली. कृषी उत्पन्न बाजार समितीत आरती करून सर्वच कावड मंडळाची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हर हर महादेवाच्या गजरानं वाशिम नगरी दुमदुमून गेली.
खासदार अमोल कोल्हे यांनी ज्योतिर्लिंग भीमाशंकराचं दर्शन घेतलं. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकरचं दर्शन घेऊन कोल्हेंनी महापूजा देखील केली. यावेळी त्यांनी इथल्या सोयी सुविधांचा आढावा देखील घेतला. गुजरातच्या अहमदाबाद शहराला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. यामुळे सखल भागात पाणी साचलं, तसंच अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. परिणामी नागरिकांना मोठ्या त्रासाला तोंड द्यावं लागलं.